रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, मी ब मी संगीता. हे बघा, माझ्या किचन रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण या तीन कारल्याची मस्तपैकी अशी हिरवी भाजी करणार आहे आणि एवढी छान होती ना, अगदी तशी खाल्ली तरी नको नाही आहे. हे बघा, मी त्याला लागणारं साहित्य कांदा, कोथिंबीर, परत लसणाची पात आहे ओली आणि वाटणासाठी थोडे शेंगदाणे घेतलेले आहेत, कोथिंबीर घेतली, आलं घेतलेलं आहे आणि ती पात बी त्याच्यात चिरून घेतलेली आहे. आता मी तुम्हाला ही मस्तपैकी तीन कारली आहेत चिरून दाखवते. अशी आपल्याला वांग्यासारखी चिरायची आणि त्याचे बी खूप कडक आहे, त्याच्यामुळं मी काढून टाकणार आहे. एवढी छान भाजी होती, अगदी अप्रतिम, आणि असा कलरसुद्धा त्याचा हिरवाच राहणार आहे. अशा पद्धतीने मी हे कारलं, हो का, पूर्ण मी काढून घेतलेलं आहे ते बिया. आता आपण त्याला थोडं एक चमच्यावर मीठ टाकून त्याला असं कालून ठेवूया झाकण. परत नंतर जरा गरम गरम पाण्यात थोडं भिजत ठेवूया, उकळत्या पाण्यात जरा भिजत ठेवूया, म्हणजे जरा त्याचा कडवटपणा निघून जाईल थोडासा. त्याला हो का लागणारं साहित्य एक कांदा, कोथिंबीर आणि अर्ध टॅमॅटो घेतलं आहे. वाटणाचं साहित्य खोबरं अजिबात नाही आहे, शेंगदाणे, कोथिंबीर, आलं आणि ओल्या ओल्या लसणाची पात. हो का, मी ते पूर्ण आता त्या पाण्यातून दाबून घेते काढून. एवढी छान भाजी लागती नाही. आणि मी तुम्हाला अशी म्हणजे तिसरी वेळ झाली कारलं दाखवायची, तीन वेळा वेगवेगळ्या पद्धतीने अगदी हे कारलं दाखवले आणि एवढं छान लागतं, अप्रतिम लागतं कारलं. आणि कारलं हे खावा, शरीरासाठी खूप पौष्टिक असतं. असं कारलं होतं हे अगदी लहाना मोठ्यांसहित खातीन, अगदी आवडीने खातीन, अशा पद्धतीने मी हे कारलं करणार आहे. हो का, मोहरी टाकलेली आहे, मोहरी छान तडतडून द्यायची, अगदी अशी फुलली पाहिजे अशा पद्धतीने तिला तडतडून द्यायची. आणि हो का, जिरी बी टाकते, ती बी मस्त तडतडून द्यायची, जास्त जळून बी द्यायची नाही. आता मी कांदा टाकून घेते त्याच्यात लगेच. हा कांदा पूर्णपणे त्याचा कच्चापणा गेला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण हे कांदा टॅमॅटो हे परतून घ्यायचे. आणि तुम्हाला जर माझा नक्कीच हा व्हिडिओ आवडत असेल ना तर मैत्रिणी नक्कीच मला लाईक आणि सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ आहे ना तुम्ही शेअर करीत जा आणि बघत बी जा.
हो का, आता हा टॅमॅटो बी मी अर्धा टाकलेला आहे, जास्त नाही टाकला, अर्धाच टाकला. मोठा टॅमॅटो होता म्हणून अर्धाच टाकला आहे. हे पूर्ण आपल्याला परतून घ्यायचे. कसं आहे, दरवेळेस आपण एक प्रकारचंच कारलं करायचं ते खाऊशी नाही वाटत. हो का, नकळत हळद टाकलेली आहे मी त्याच्यात आणि अगदी अर्धा चमचा धना पावडर टाकलेली आहे. आणि आप मी आहे ना त्याच्यात हिरवी मिरची टाकलेली आहे वाटणात. आणि हो का थोडंसं लाईटली मटण मसाला टाकला आहे, जास्त का कोणतेच मसाले टाकले नाही. आणि हे वाटण वाटलेलं चार हिरव्या मिरच्या, वल्या लसणाची पात, कोथिंबीर, आलं आणि थोडेसे शेंगदाणे असं वाटून घेतलेले आहे. आता मी इथं चवीनुसार मीठ टाकते आणि हा मसाला मी पूर्ण पर परतून घेणार आहे. तुम्ही म्हणसाल आता हिने तर कारलं तर भरलं बी नाही आणि मसाला लगेच परतायला लागली. आता हो का पूर्ण मी परतून घेतला हा मसाला, पूर्ण त्याला हिरवा कलर चढला आहे. हो का कोथिंबीर येते मूठभर, ती बी टाकून दिली, ती बी आपण छानपैकी त्याच्यात परतून घेऊया. हो का किती सुंदर परातले आणि त्याला कलर बी बघा किती छान आला आहे. असं मस्त तेल सुटतंय बघा. आता मी ते पूर्ण वाटण काढून घेतलं आहे आणि परत कढई तापाय ठेवली, त्याच्यात मी अर्धी अर्धी पळी आहे ना तेल टाकणार आहे थोडंसं. हे बघा हे वाटण आपलं परतलेलं किती छान आहे. आणि ही कारली, कारल्याची भाजी मला खूप आवडते. आता आपण हे काही अशी गरम आहे त्याच्यामुळं मी पूर्ण चमच्याने भरते. अगदी दाबून भरायचे मस्तपैकी. अगदी शिळं कारलं खाल्लं राहिलं तरी तरी ते खाता येतं, दोन दिवस राहिलं तरी त्याला काय नाही होत, एवढं छान लागतं हे कारल्याची भाजी. आता मी संपूर्ण कारले तुम्हाला भरून दाखवते बघा.
हे बघा, संपूर्ण भरून झालेली आहेत आपली. आता याला आपण मस्तपैकी हलवून घेऊया. म्हणजे कसं संपूर्ण मसाला असा शिजवून घेतलेला आहे आणि तो मी त्याच्यात भरला आहे. आता थोडासा मसाला उरलेला तो बी आपण त्याच्यात टाकून देऊया बघा. आणि अगदी अर्धा कप पाणी टाकणार आहे, जास्त नाही. आणि कारलं कसं आहे, जास्त नाही शिजवणार. खूप छान कारल्याची भाजी लागते ही मैत्रिणींनो, एकदा नक्की करून बघा हे हिरवं कारलं. एवढंच पाणी, एवढ्याच पाण्यात आपल्याला अगदी बारीक गॅस करून ती कारली आपल्याला शिजवायच्यात. हे बघा, आता मी झाकण ठेवते त्याच्यावर पाच मिनटं. आता बघूया आपण. वाव, बघा किती सुंदर, अगदी तेल बी सुटलं आहे आणि कारली बी किती छान वाटतात आपली. अजून थोडीशी कच्ची आहे, एकदा हलवून आपण खालवर करूया त्यांना. जरा हात हलवताना माझा हात मध्ये आलेला आहे, तुम्हाला दिसलं नाही, त्याबद्दल मी माफी मागते. आता आपण परत एक पाच मिनटं झाकण ठेवूया त्याच्यावर. हे बघा किती छान दिसतात, दिसतात का नाही छान. आणि आपली कारली बी एकदम छान आपल्याला हवी तशी शिजल्यात. भाजी आपली रेडी झालेली आहे मैत्रिणींनो. आता मी ही तुम्हाला संपूर्ण भाजी काढून दाखवते बघा. आणि नक्की सांगा माझी कारल्याची भाजी तुम्हाला कशी वाटली आणि एकदा करून बघा. हे बघा किती छान दिसतात कारली. चला उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.